जर तुम्हाला घरच्यांना खुश करायचं असेल ना, तर त्यांना एक वेळेस ही पनीरची भाजी खाऊ घालून बघा. कौतुक करायचे थांबायचेच नाही बघा, एवढी टेस्टी लागते आणि बनवायला पण तितकी सोपी आहे बरं. मग त्यासाठी काय करायचं माहिती का? सगळ्यात पहिले तर घ्यायचे कांदे आणि टमाटो बरं का. आता इथे 4 कांदे आणि 2 टमाटे घेतलेले इथं. आणि आता आहे ना याला मस्तपैकी उभं उभं कापून घ्यायचं दोन्हीला पण, आणि थोडासा लसूण आणि अद्रक घ्यायचं थोडंसं. आता आहे ना लगेच पनीर घ्यायचं. तर इथे आहे ना मी 300 ग्राम असं पनीर घेतलेलं आहे आणि त्याला अशा मोठ्या मोठ्या पीसमध्ये कापून घेऊ शकता किंवा मग तुम्हाला छोटे करायचे असतील तरी सुद्धा चालतंय. आणि आता लगेच गॅस चालू करायचा, एक पॅन ठेवायचा, तेल टाकायचं आणि ह्या पनीरला त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. आणि आता याला आहे ना मस्तपैकी आलटी पलटी करत आहे ना चांगला गोल्डन कलर येऊस्तोय ना याच्यामध्ये तळून घ्यायचं. नंतर काढून घ्यायचं आणि असं थोडं पातेल्यात वगैरे पाणी घ्यायचं आणि त्याच्यात हे पनीर टाकून द्यायचं बघा. आता थोडं तेल काढून घ्यायचं, त्याच तेलामध्ये कापलेला कांदा टाकून द्यायचा, चांगला परतून घ्यायचा. नंतर अद्रक लसूण टाकायचं, मिक्स करून घ्यायचं आणि कापलेले टोमॅटो आणि थोडेसे काजू टाकून द्यायचे. आणि आता याला आहे ना नरम पडूस याला याच्यामध्ये भाजून घ्यायचं. नंतर काढून थंड करून याला बारीक करून घ्यायचं. लगेच कढई ठेवायची गॅसवर, तेल टाकायचं, तेलात तमालपत्र टाकायचे, 2 जिरे टाकायचे आणि बारीक करून घेतलेला मसाला टाकून द्यायचा. आता ह्या मसाल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि चांगलं तेल सुटूस याला भाजून घ्यायचं. नंतर त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकायची, थोडासा गरम मसाला टाकायचा, थोडा पनीर मसाला टाकायचा आणि घरातला थोडासा काळा मसाला आणि थोडीशी हळद टाकायची. आता याला चांगलं मिक्स करायचं. असं चांगलं तेल सुटलेलं दिसलं का लगेच त्याच्यामध्ये ना थोडासा साई आणि दूध टाकायची बरं का. आता जर तुमच्याकडे क्रीम असेल तर क्रीम टाकू शकता, पण साई सगळ्याकडेच असते ना, म्हणून थोडंसं दूध आणि साई टाकून द्यायचे. मिक्स करून घ्यायचं आणि लगेच आपण पाण्यात ठेवलेलं पनीर होतं ना ते याच्यामध्ये टाकून द्यायचं. आता आहे ना जास्त पाणी पण नाही टाकायचं बरं का, थोडंच पाणी टाकायचं. चांगली घट्टसर ही भाजी खूप छान लागते, त्याच्यामुळे ना पाणी कमीच टाका. थोडीशी साखर टाकायची. आता साखर याच्यामध्ये छान लागते ना म्हणून टाकली, जर तुम्हाला नसन टाकायची तर नका टाकू. आणि आता याला ना चांगलं उकळून द्यायचं बरं का, 7-8 मिनिटं मिडियम गॅसवर, बारीक गॅसवर असं. आणि नंतर ना मग असं चांगलं तेल सुटतं बघा, असं मस्तपैकी भाजी रेडी झालेली असते. आता कसुरी मेथी हातावर अशी चोळून टाकायची, गॅस बंद करायचा आणि लगेच गरमागरम वाढून खाऊ घालायची घरच्यांना. बघा आता कसे कौतुक करते बघा. तर बनवा आणि मला कमेंट करून नक्की सांगा.